Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून सतरा किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून पाच किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स दोनशे रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त दोन पर्सेंट कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या पन्नास महिन्यात. संपर्कासाठी नऊ आठ दोन तीन शून्य दोन सात चार सहा एक.
रावेर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील यांच्या उमेदवारी अर्ज दाखल निमित्त आयोजित काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस रिपाई कवाडे गट आणि शेकाप महाआघाडीच्या मेळावा नुकताच झाला. जळगावातील सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला जिल्हा काँग्रेसच्या प्रभारी डॉक्टर हेमलता पाटील, प्रदेश सचिव माजी आमदार शिरीष चौधरी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, गफ्फार मलिक, आमदार डॉक्टर सतीश पाटील, प्रदेश सरचिटणीस डी जी पाटील, प्रदेश महिला आघाडीच्या ॲडव्होकेट ललिता पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी यावेळी मार्गदर्शन केले.
प्रत्येक पाकळ्यावरती जो रक्ताने माखलेला हे कमळ आहे, म्हणून या ठिकाणी एक लक्षात ठेवा, अरे या निवडणुकीमध्ये ही मतदान रूपी छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार आपल्या हातामध्ये घ्या, महान देशभक्त शहीद टिपू सुलतानची तलवार आपल्या हातामध्ये घ्या आणि आपल्या रक्ताने माखलेला हे कमळ छाटून टाका. हा संदेश या ठिकाणी सर्वांनी लक्षात घेण्याची गरज आहे मित्रांनो. कारण की आपण सर्वांना माहिती आहे की एकीकडे आहे नाथा भाऊ थापा भाऊची पार्टी, त्या पार्टी आणि दुसरीकडे आहे अश्लील पार्टीचे वाघा भाऊ. एकीकडे नाथा भाऊ थापा भाऊ आणि दुसऱ्या अश्लील पार्टीचे वाघा भाऊ. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं नाव काय आहे? भारतीय जनता पार्टीचं नाव भारत चलाओ पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीचं नाव भाजपा नसून भारतीय जनता पार्टीचं नाव भारत चलाओ पार्टी आहे. मला या ठिकाणी म्हणायचं आहे की बहुजन वंचित आघाडी तुम्ही निर्माण करता, बहुजन वंचित आघाडी तुम्ही का निर्माण केली? बहुजन वंचित आघाडी निर्माण करण्यापेक्षा या देशामध्ये संविधानावरती आलेलं जे संकट आहे आणि संविधान बचाव आघाडी निर्माण करायला पाहिजे होती. बहुजन वंचित आघाडी निर्माण करून तुम्ही ओवैसी साहेब आणि बाळासाहेब तुम्ही दोघांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून मत विभागणीची सुपारी घेतलेली आहे. परंतु या देशाची जनता ही जागृत आहे. एकीकडे संविधान हातामध्ये घेऊन मनुस्मृतीला जमिनीमध्ये गाडून आपलं सर्वांचं राज्य आम्हाला या ठिकाणी या देशामध्ये आणायचं आहे मित्रांनो, आणि त्यासाठी आपण सर्वांची लढाई सुरू झालेली आहे.
ने मेरा एक भी अरमान जीता नहीं छोड़ा, ऐ जिंदगी मैंने तेरा पीछा नहीं छोड़ा.
आणि आता रवींद्र भैया साहेबांनी सांगितलं की आता याला फुल स्टॉप द्यायचा. आता या सतीश अण्णांनी सांगितलं की याला आता फुल स्टॉप द्यायचा. म्हणून मी सर्वप्रथम या देशाचे नेते सन्माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, सन्माननीय अजित दादाजी, सन्माननीय जयंतरावजी पाटीलजी, सन्माननीय दिलीपराव वळसे पाटीलजी, सन्माननीय जितेंद्र आव्हाडजी, सन्माननीय छगन भुजबळजी आणि सन्माननीय अरुणभाईजी, सन्माननीय सतीश दादा आणि रावेर लोकसभा मतदारसंघ, jalgaon लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक ज्येष्ठ कार काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, सन्माननीय कार्यकर्ते, मग त्यामध्ये आमचे जिल्हा परिषदचे सदस्य रमेश दादा असतील, मग त्यामध्ये आमच्या अनंतराव असतील, त्यामध्ये ईश्वर असतील, त्यामुळे अनिल भाईदास असतील, संजय दादा गरुड असतील, अरुण दादा असतील, या सगळ्यांशी त्यांनी चर्चा केली आणि सगळ्यांनी मोठ्या मनाने दिलाने ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडून काँग्रेसला सोडण्याच्या दृष्टीने आणि भावी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे जास्तीत जास्त आमदार या jalgaon जिल्ह्यातून निवडून येण्याच्या दृष्टीचं नियोजन हा दूरदृष्टीपणा सन्माननीय अजितदादांच्या माध्यमातून आणि सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून हा एक सन्माननीय तोडगा हा जो तुम्ही आम्हाला प्रदान केला त्याबद्दल मनापासून भैया साहेब रवींद्र भैया साहेब आपले मी मनापासून आभार मानतो या ठिकाणी. भावी काळामध्ये संपूर्ण jalgaon जिल्ह्यामध्ये आदरणीय गुलाबरावजी असतील, देवकर साहेब, आम्ही असू, या ठिकाणी जिल्ह्यातल्या सर्वच्या अकराच्या अकरा आणि मलकापूरचे आपले कोलते साहेब बसले आहेत, मोहनराव पाटील साहेब बसले आहेत, मलकापूरची जागा सुद्धा निवडून येण्याची ही अतिशय चांगली आता तयारी सुरू झालेली आहे. आणि प्रत्येक गावातला रावेर लोकसभा मतदारसंघ असेल, jalgaon लोकसभा मतदारसंघ असेल, या संपूर्ण ठिकाणी या प्रत्येक गावातला कार्यकर्ता एक प्रातिनिधिक रूपामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. जवळजवळ साडेपाच हजार कार्यकर्ते आज या ठिकाणी हे माझा आपल्या पक्षाचा, आपल्या पक्षांचा, दोघं पक्षांचा, छप्पन्न पक्षांचा, एखादा छप्पन्न पक्ष आहे, या छप्पन्न पक्षांच्या या उमेदवारीच्या फॉर्मच्या निमित्तानं इस्माईल भाई, एक खुदा तेरी भी क्या कमाल है, शोरूम इतना तो गोडाउन कितना होगा. शुरुआत इतनी बड़ी है, तो आगे चलकर अपने को ज्यादा से ज्यादा वोटों से चुन के आने के लिए ये शुरुआत अच्छी है.
तो कॉम्प्युटर पुष्कळांना समजला, पण त्याचा आधी ज्यांना समजला त्याचा डॉक्टर उल्हासदादा तुमचं नाव आहे, हा अत्यंत आनंदाचा आहे. सतीशांना तुम्ही बाहेर जा भाजप. आपण सर्वांनी जर काम केलं तर इथं असलेले माजी आमदार आजी होतील आणि आजचा आजी आमदार जो आहे विद्यमान आमदार तो मंत्री होईल. काही मला सांगण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारचं हे आजचं वातावरण आहे. फक्त जिल्ह्याचा जर आपण विचार केला, जास्त व्यापक राजकारण मी बोलणार नाही, पण जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्याला गेल्या पंधरा वर्षात काय मिळालं हे भाजपवाल्यांनी सांगा. अहो, ज्यांनी फक्त रेल्वेला थांबा दिला, आता तुम्ही त्यांना थांबा द्या आणि त्यांना तुम्ही थांबवा की तुम्ही काय काम केलं. कोणता प्रश्न सुटला? आपल्या आमचे जे तीन तालुके आहेत, रावेर आहे, यावल आहे, चोपडा आहे, रिचार्जची योजना गेल्या पंधरा वर्षापासून सांगताय, ती रिचार्जची योजना झाली नाही. केळीला फळाचा दर्जा देऊ ते काम झालं नाही. सात बलून बांधारे आहेत ते काम झालं नाही. तुमच्या बोदवडची जी योजना आहे ते काम झालं नाही. कोणतं काम झालं असं भाजपवाल्यांनी सांगावं. अरे कहते कुछ करते कुछ, निराले इनके धंधे हैं, कहते हम भाजप के बंदे हैं. कुठं काय नाही भाजप.
अल्लाह या ईश्वर ने चाहा तो किसी को खून के आंसू पीने नहीं दूंगा.
ईश्वर की बनाई इस दुनिया में जहां कुछ लोगों के पास अपार समृद्धि और धन दौलत है, तो वहीं कुछ के पास सिर्फ दुख और निराशा. लेकिन इन दुखों के समाधान के लिए ईश्वर ने कुछ दिव्य पुरुषों को हमारे बीच भेजा है और इन्हीं में से एक हैं जो हर तरह की समस्याओं का हंड्रेड परसेंट समाधान करते हैं, जैसे नौकरी, कारोबार, गृह कलेश, विदेश यात्रा, प्रेम विवाह, बंदिश बाधा, प्रॉपर्टी, रूठे को मनाना, वशीकरण, मुठकरणी और चौकी की शक्तियों के स्पेशलिस्ट.
जहां से हजारों लोगों ने अपना काम करवाकर खुशियों भरा जीवन जिया है. इसके साथ ही
जो सुपर स्पेशलिस्ट हैं मनचाहा वशीकरण व मुठ करने के.
इसके अलावा नौकरी, प्रमोशन,
घर में कलेश,
जमीन जायदाद का झगड़ा,
शादी में देरी या मनचाही शादी,
पति पत्नी व सास बहू में अनबन,
संतान दुख, सौतन से व दुश्मन से तुरंत छुटकारा, कर्ज मुक्ति आदि.
हर समस्या का समाधान
एक सौ एक प्रतिशत.
हो तो एक बार जरूर मिले.
मैं बहुत सी बीमार रहती, मुझे कोई दवाई नहीं नहीं लग रही. मैं बाबा जी की हेड देखी, देखने के बाद मैं बाबा जी से मिली, मुझे बाबा जी का आशीर्वाद मिला, मुझे दवाई अच्छी तरह से लगी. आज मैं अच्छी खासी तंदुरुस्त हूँ. बाबा जी का धन्यवाद.